कैलासवासी बुधाबाई नामदेव भोजने यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त अकोले तालुक्यातील अबितखिंड येथे विविध उपक्रम राबवण्यात आले. सह्याद्रीभूषण आदर्श आई पुरस्कृत विविध मान्यवरांना सह्याद्री गौरव पुरस्कार आणि संविधान गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी हरिभक्तपरायण शोभाताई तांबे, ज्येष्ठ पत्रकार शांताराम काळे, आदर्श शिक्षक दीपक बोराडे, हरिभक्तपरायण पानसरे महाराज, MH मराठीचे संपादक Ganesh Awari, साईनाथ आवारी, भानुदास गोडे, छायाताई राजपूत, डॉक्टर पोपेरे या मान्यवरांचा त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. तसेच सह्याद्री भूषण गौरव आणि संविधान गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी प्रमोददादा मोरे, अध्यक्ष निसर्ग व पर्यावरण महामंडळ महाराष्ट्र राज्य, माजी महापौर श्रीमती शकुंतलाताई धराडे, सरपंच यमुनाताई घनकुटे, रामनाथ भोजने आदी मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Akole.